नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण NABARDमध्ये जी ऑफिस अटेंडंट पदांसाठीची ग्रुप सीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर मित्रांनो ही भरती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ओके, तर मित्रांनो NABARDमध्ये ही भरती निघालेली आहे, त्यासाठी तुम्ही दोन ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान अप्लाय करू शकता. ओके, तर त्याबद्दलचं तुम्ही टाइम टेबल पाहू शकता, इम्पॉर्टंट डेट्स आहेत. ऑनलाईन एक्झामिनेशन तुमची होणार आहेत एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ऑनलाईन एक्झामिनेशनची डेट देखील यांनी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनाने तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. खाली येऊया, I B P S तुमची एक्झाम कंडक्ट करणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑफिस अटेंडंटच्या जागा तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी स्टेट वाईज जागा दिलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही स्टेटला अप्लाय करू शकता, परंतु तुम्हाला त्या स्टेटची रिजनल लँग्वेज येणं आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्रासाठी अप्लाय करताय तर महाराष्ट्राची मराठी लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक आहे. महाराष्ट्रासाठी ओव्हरऑल पस्तीस जागा या ठिकाणी असणार आहेत. ओके, जागा थोड्याशा कमी आहेत, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे आणि एकदम परफेक्ट आणि एकदम चांगला जॉब आहे ग्रुप सीसाठीचा, तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर खाली येऊया, खाली आल्यानंतर टोटल एकशे आठ जागांसाठीची ही भरती होणार आहे. त्यानंतर खाली येऊया, बॅकलॉगच्या काही वॅकन्सी आहे महाराष्ट्रासाठी, एस सी सॉरी एस टीसाठी आठ बॅकलॉगच्या वॅकन्सी आहेत, ओ बी सीसाठी दोन बॅकलॉगच्या या ठिकाणी वॅकन्सी असणार आहेत. त्यानंतर खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीची माहिती एकदा पाहून घेऊया. जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मित्रांनो मी हायलाईट केलेत, ते आपल्याला फक्त एकदा व्हॅलिडेट करायचे आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण विद्यार्थी पास पाहिजेत, फक्त दहावीला असेल तर अप्लाय करू शकत नाहीत. ओके, त्यानंतर जर तुम्ही ज्या स्टेटसाठी अप्लाय करताय त्या स्टेटचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. बेसिकली महाराष्ट्राचं डोमासाईल तुम्ही काढून ठेवा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी काम येईल. एज लिमिट जर आपण पाहिलं तर अठरा ते तीस वर्षाचं एज लिमिट या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुम्ही एस सी एस टी असाल तर पाच वर्षाची एजमध्ये सूट मिळेल, म्हणजे पस्तीस वर्ष, ओ बी सीसाठी तेहतीस वर्ष आहे. त्यानंतर खाली येऊया, एस सी एस टीवाल्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटी मॅन्डेटरी आहे, ओ बी सीवाल्यांसाठी पण कास्ट व्हॅलिडिटी मॅन्डेटरी आहे. ओके, फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीस तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसेस जर आपण पाहिली तर तुमची एक ऑनलाईन एक्झामिनेशन एक्झामिनेशन कंडक्ट होईल. एकशे वीस मार्काचे पेपर असेल, एकशे वीस प्रश्न असतील, चार सेक्शन असतील. पहिलं असणार आहे रिजनिंग, त्यानंतर असणार आहे इंग्लिश लँग्वेज, त्यानंतर असणार आहे जनरल अवेअरनेस, त्यानंतर असणार आहे न्यूमेरिकल ॲबिलिटी. ओके, नव्वद मिनिटाचा कालावधी तुमच्याकडं या ठिकाणी असणार आहे. एकशे वीस प्रश्न, एकशे वीस गुण असतील. त्यानंतर तुमचं होईल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राची मराठी लँग्वेज लिहिता वाचता येते की नाही, त्यासाठी तुम्हाला निबंध लिहावा लागू शकतो, लेटर लिहावा लागू शकतं, तुमची लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर जी तुमची एक्झामिनेशन होणार आहे ते तुम्ही हिंदी आणि इंग्लिश दोन लँग्वेजमध्ये देऊ शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट एक असा आहे की तुम्हाला लिहिता वाचता येणं आवश्यक आहे मराठी आणि इंग्लिश. ओके, त्यानंतर वन फोरचं निगेटिव्ह मार्किंग आहे, ते तुम्हाला सांगितलंच मी. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेसमध्ये अजून एक पॉईंट आहे की फायनल सिलेक्शन तुमचं तुमचे जे ऑनलाईन टेस्ट असेल त्याच्या बेसिसवरती फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केलं जाईल. तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं मित्रांनो. ॲप्लिकेशन फी जर आपण पाहिली तर ॲप्लिकेशन फी नॉन रिफंडेबल असणार आहे. एस सी एस टी वाल्यांसाठी पन्नास रुपये फी या ठिकाणी असणार आहे फक्त आणि फक्त. O B C, E W S आणि जनरलवाल्यांसाठी पाचशे रुपये फी या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. फी थोडीशी जास्त आहे, परंतु आपल्याला नक्कीच अप्लाय करायचं आहे. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.